नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. मी आता असं आहे आपल्या नांदगाव देवगड जामसंडे नांदगाव देवगड रस्त्यावर आणि बऱ्याच जणांना माहिती नसतं आता आपल्या नांदगाव देवगड रस्त्याचं रुंदीकरणाचं काम चालू झालेलं आहे, तर त्याचीच एक अपडेट म्हणून तुमका मी हा व्हिडिओ करतोय. तर चला, मी आता वळिवंड्यात आहे आणि वळिवंड्यातच कामाक सुरुवात केल्याने असा, तर त्याच्यामुळे तुमका दाखवतोय काय कितपत काम झालेलं असं आणि काय ता. तर चला आता माझ्या पुढे आता मी म्हणून आधी थांबले नाही, म्हटलं इंट्रो करून घेऊया आणि तुमका दाखवूया. म्हणजे कसं जे आपले आता मुंबईत आहेत वगैरे ते सगळे आपले व्हिडिओ बघून त्यांना समजतं की गावात काय घडतं आणि काय नाही ता. तर चला, हे तुमचं जास्त वेळ न घेता मी डायरेक्ट व्हिडिओ सुरुवात करतोय. आता मी वळिवंड्यात असं आणि आता मी व्हिडिओ सुरुवात करण्याच्या आधी तुमका सांगतोय की आज मी टू व्हीलरवरनं आहे आणि आता मी तुम्ही फक्त बघा काय अपडेट होतात ते, म्हणजे जे बदल काय खणून खंय ठेवल्याने काय ता. कारण कसा मी बोललोय तर वाऱ्याचा आवाज येतो तुमका समजतला नाही. तर चला तुमका दाखवते आता. तर टू व्हीलरवरनं आहे आपली सफारी तकडी आहे, तर ती सफारी आणूक जातोय आणि जरा एक काम पण असा. रुंदीकरणाची सुरुवात वळिवंड्यातनं झालेली असा. हय तुम्ही बघू शकता, हय एक साईड पूर्ण खणून घेतल्यानी या. तुमका वाईड अँगल मधनं दाखवतोय मी. हे बघा, हे बघू शकतास, या सगळा खणून घेतलेला. म्हणजे आपल्याकडे आता ह्यो देवगड निपाणी हायवे आहे ना, तर रुंदीकरणाचं काम चालू हा. Work in progress. आणि ह्या साईड का बघू शकतास केवढो मोठो भाग क्लिअर केलेलो होतो. म्हणजे एक रस्त्याचो तुमका अंदाज येत. ह्या साईड का बघा, जेवढो अकडी रस्तो हा तेवढोच अकडी ह्या केलेलो हा. आता खंय ताकद केल्यानी आता आपण बघतलो या व्हिडिओत. आणि JCB चाललो जा बघा तकडी पुढे सगळा साफ करीत. का म्हटलं मुंबईतल्या अचानक भयानक या चालू केलं आणि आमकाही माहीत नव्हतं. आम्ही काल रात्री आहे ना इला तेव्हा अचानक म्हटलं ह्या काय खाना ठेवल्यानी सगळा. मग तेव्हा लक्षात येईल की रुंदीकरणाचं काम करा चालू हा. जा नांदगाव आणि नांदगाव ते फोंडा रस्त्याचं काम पण चालू हा, तुम्ही बघू शकताच आता. अकडी यांका तसं काय प्रॉब्लेम होणार नाही, फक्त जास्त प्रॉब्लेम काय हा शिरगाव बाजारपेठ एक हा, पण शिरगाव बाजारपेठ तरी जरा तसं बरोबर असतो हा, पण तळे बाजारात काय आहे एकदमच जवळजवळ, म्हणजे जसो रस्तो हा ना रस्त्याच्या जवळजवळ लागानच दुकानं वगैरे आहेत, तर थंय प्रॉब्लेम येतलो. तर थंय आता कसा काय करतात तर आता आपण बघूयाच. आणि याचे अपडेट तुमका जे काय अपडेट नवीन येतील ते आपल्या चॅनलवर तुमका पहिल्यांदा बघूक मिळतले.
किंवा माका सबस्क्रायबर फोन वगैरे किंवा मेसेज वगैरे करतात ना, ते सांगतात की तुमच्यामुळे आमका आमच्या गावात काय घडता आता सगळं समजता आणि मग माझा पण कर्तव्य बनता की तुमका आता दाखवू गया. तर हय मदी एवढं काय नाही, पण अकडनं परत साकटावून घेतलं नाही बघा. ह्यो टर्न संपलो ना की परत पुढची बाजू जरा एक साईडची साफ करून घेतल्यानी, म्हणजे हय पण आता साईडने रस्तो वाढतलो. आणि ही रुंदीकरण होऊची गरज होतीच. फक्त कसा रुंदीकरण करा, पण लोकांचा विचार करून पण रुंदीकरण करा, कोणावर अन्याय होऊ देऊ नको बस. मी बोलतोय ता पूर्णपणे तुमका समजला असत कशा संदर्भात बोलतोय ता. ही स्कूटी घेऊन जाते म्हणजे या स्कूटीचा जरा काम करूचा काक्षी तिठ्यावर, तर थंय दाखवची पण स्कूटी, म्हटलं स्कूटी पण घेऊन जाऊया, हाताबरोबर आपण काम होईल. तर हय मधी परत काय नाही, आता तुम्ही बघितलास थंय ताकद होता सगळा विषय. हय अजून काय, हय फक्त रान साफ करून घेतलेला हय का त्यांनी, बाकी काय नाही. हा तर एवढंसं छोटंसं अपडेट होतो तो म्हटला जो दिसता ता म्हटला आपल्या सबस्क्रायबरांका आपल्या फॅमिली मेंबरांका समजा गोया. आणि एक दुसरो अपडेट म्हणजे लिंगडाळ तिट्यावर आता पेट्रोल पंप होता, हे बघा या साईडीक पेट्रोल पंप होता. मग तुमका आता शिरगाव बिरगाव या साईडचे असता तुमका हय पेट्रोल मिळतला, कारण एक पंप तो जरा पुढे गेल्यावर तळे बाजारात, आता पुढे गेल्यावर डाव्या साईडीक असा लिंगडाळ बाजारपेठ. चला तर यो व्हिडिओ कसं वाटलं तर सांगा. यो व्हिडिओ हयच संपवतोय आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटाय अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.